बेडपॅन देणे. एखादा रुग्ण बेडवरून उठू शकत नसेल तर त्यांच्या नैसर्गिक विधींसाठी म्हणजेच मल व मूत्र विसर्जनासाठी बेडपॅनचा वापर केला जातो. या प्रक्रियेदरम्यान संसर्ग म्हणजेच इन्फेक्शन होऊ नये म्हणून योग्य खबरदारी घेणं आवश्यक असते. बेडपॅन देण्याचे मुख्य उद्देश: बेडला खिळून असलेल्या रुग्णाला मलमूत्र विसर्जनासाठी मदत करणे, मलाचा नमुना तपासणीसाठी पाठवणे, रुग्णाला बरे वाटण्यासाठी मदत करणे. बेडपॅनचे मुख्यतः दोन प्रकार असतात: regular bedpan, fracture bedpan. Regular बेडपॅनचा उपयोग पुरुष रुग्णांमध्ये फक्त मलविसर्जनासाठी केला जातो, तर महिला रुग्णांमध्ये याचा वापर मल व मूत्र दोन्हीसाठी होतो. पुरुष रुग्णांमध्ये मूत्र विसर्जनासाठी युरिनलचा वापर केला जातो. बेडपॅन देताना आवश्यक साहित्य: पडदे किंवा screen, bedpan with cover, sterile tray, wet swab, dry swab, plain dissecting forceps, hot water bowl, साबण, kidney tray, napkin, mackintosh, mask, handgloves. आता बेडपॅन देण्याची संपूर्ण प्रक्रिया पाहू. रुग्णाच्या खोलीत जाण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. रुग्णाला प्रायव्हसी मिळण्यासाठी पडदे किंवा स्क्रीन लावून घ्या. मास्क लावा आणि हँडग्लोव्ज घाला. रुग्णाला या प्रक्रियेबद्दल माहिती द्या आणि सर्व व्यवस्थित केलं जाईल हे सांगा. रुग्णाची चादर थोडी खाली ओढून त्यांच्या पायाजवळ ठेवा. जर बेडवर आधीपासून मॅकिंटॉश अंथरलेला नसेल तर रुग्णाला एका कुशीवर वळवा, मॅकिंटॉश अंथरा आणि मग रुग्णाला त्यावर सरळ झोपायला सांगा. रुग्णाला त्यांचे पाय गुडघ्यात दुमडायला सांगा. आता त्यांचे कपडे थोडे सैल करा आणि फक्त आवश्यक भाग उघडा करा. रुग्ण स्वतःहून हालचाल करण्यास असमर्थ असेल तर त्यांना डाव्या कुशीवर वळवा आणि बेडपॅन योग्य प्रकारे ठेवा. बेडपॅन ठेवल्यावर त्यांना परत सरळ झोपवा. रुग्णाला आरामदायक स्थितीत ठेवा. तुमच्या मदतीची आवश्यकता नसेल तर थोड्या दूर अंतरावर उभे राहा. रुग्णाने बेल वाजवली किंवा आवाज दिल्यास तातडीने त्यांच्याजवळ जा. त्यांचे मलविसर्जन झाल्याची खात्री करून घ्या. मलविसर्जनाच्या वेळेस काही त्रास तर नव्हता ना याची खात्री करून घ्या. मॅकिंटॉशचा एक तुकडा बेडच्या खाली अंथरा आणि त्यावर झाकणासह बेडपॅन ठेवा. आता रुग्णाची स्वच्छता करण्यासाठी आणि संसर्ग टाळण्यासाठी दुसऱ्या स्वच्छ बेडपॅनचा वापर करा.
रुग्ण स्वतः स्वच्छता करू शकत नसेल तर डिसेक्टिंग फोर्सेप्समध्ये वेट स्वॉब घ्या आणि एनल रिजन म्हणजेच गुदद्वाराचा भाग नीट पुसून घ्या. त्यानंतर कोरड्या स्वॉबने तो भाग पुन्हा पुसून घ्या. स्वच्छता झाल्यावर वापरलेला बेडपॅन झाकण लावून मॅकिनटॉशवर ठेवा. मॅकिनटॉश बाजूला काढून ठेवा. वापरलेले साहित्य काढून टाका. रुग्णाचे कपडे व्यवस्थित करा आणि चादर नीट करा. ट्रे, फोर्सेप्स, बाउल इत्यादी सर्व उपकरणे साबण व गरम पाण्याने धुवून योग्य जागेवर ठेवा. लक्षात ठेवा, रुग्णाला काहीही त्रास होत नसल्याची खात्री करून घ्या. काहीही समस्या आढळल्यास सिनियर्सला कळवा. अशा प्रकारे सर्व टप्प्यांचे नीट पालन करून रुग्णाला बेडपॅन दिल्यास तुम्ही त्यांची प्रायव्हसी, स्वच्छता आणि आराम या सर्व बाबींकडे लक्ष देऊ शकता.